नको, हे नको घालू.
लवकर ना.
ते ते ना तेच तेच बरोबर मॅच होते.
तुमचे ते मॅचिंग होते.
हम्म.
लावून देऊ का त्या हाताला?
हा, लावून दे, लावून.
तुम्ही नको काढला ना?
हो बाई, डाळे राहू दे.
हो.
त्याला विसरून
तर मला अजून एक माशी सापडली.
हा ना.
उठा. हे बघ, ये इकडे माशी. हे बघ ते बाळ मध्ये.
Hello everyone, welcome to Devanvika vlog. आम्ही चाललो Haranbari ला आणि कालच देविकाची हेअर कट केली आणि तिची हेअर कट कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण कुठे चाललोय?
Haranbari.
Haranbari ला निघालेलो आहे आणि आज रविवारचा इथे बाजार आहे. तर बाजाराची गर्दी पण आहे खूप. तुम्हाला फ्रंट साईडने दाखवून देते.
आणली का बघ?
हे बघा बाजार आमच्या गावचा.
फिश फुश ऐक.
काय होतंय का रुद्र तुला? तिखट.
सर्दी झाली बाळा?
उन्हाची अलर्जी. दुपारच्या मला जेव्हा ना दुपारचं ऊन बघितलं ना, तर तेव्हा ना मला शिंक आली.
तर आत्ताच आम्ही मुल्हेरला पोहोचलो आहोत आणि आम्ही आता फिश घ्यायला आलेलो आहे. तर चला माझ्यासोबत.
लावणार कडे. कुठलेला आहे? ते बघ ते डॉग.
हॅलो, तर आम्ही Haranbari ला पोहोचलोय आणि आता आम्ही थोडंसं इथं फिरतोय. आणि मागच्या वेळेस पण मी एक व्लॉग अपलोड केलेला आहे Haranbari चा, तो मी अजून अपलोड केलेला नाही. आधी तो येईल, मग त्याच्यानंतर हा येईल. बघू दोघांपैकी जो आधी टाकता येईल तो मी तो टाकून देईल. तर आम्ही आता वरती पण जाणार आहे आणि इथे एक हॅप्पी कपल बसलेलं आहे.
एवढी कसली स्टोरी सांगतोय रुद्र तू?
कोणता कलर जास्त थोडं काही वाटत.
काय चाललं काय तुमचं?
आधी झोका होता पण तुटून गेला, पण म्हणून आम्ही आज
हो
मला दे ना तुझी नंबर.
ओ हो, सेल्फी क्वीन.
मोबाईल ना बिझी होता, मोबाईल असे होता बनवलेला व्हिडिओ.
कधी डान्स केला
मॅडम इधर.
दोघींना दोघांचं नाही करताय.
त्या व्हिडिओ साठी मी म्हटलं हा बनवू कस काय इंस्टाग्राम वर, तर ते फक्त त्याचा व्हॉइस येणार होता, मग तसं मिळत पण नाही. मग मी तो अपलोड करून टाकला, डाउनलोड केला, मग लगेच डिलीट मारून दिला.
बापरे, मला वाटेल मला मी किती हसायचो व्हिडिओ बघून म्हटलं
दाखव ना तिथे मला.
हा दाखवते थांब.
दिदी त्यांना झोप नाही लागत आहे वाटतं.
आम्ही ना थोडेसे फोटोज काढले आणि व्हिडिओज पण केल्या आणि आमचं स्टार्टर आलेलं आहे, तर आता आम्ही स्टार्टर खायला चाललोय.
ते पण तुझ्या वाटतं आणि बोल ना.
अजून येत आहे बघ का.
ए उडी नका मारू, शांततेत घ्या बरं का सगळ्यांनी.
माझा टॅक्स चालू झाला पाहिजे.
तर मी तुम्हाला आमचं स्टार्टर दाखवून देते बरं का. हे बघा, हे आमचं स्टार्टर.
थांब थांब, तू
तुम्ही जरा थोडं वरती चक्कर मारायचं म्हणताय, जेवण झालं ना आणि थोडं संध्याकाळी. चला रे.
हो हो झालं का देऊ? बाकीचं त्या याच्यात धुवून घेऊ.
रुद्र, हात धुवून ये आणि कू लवकर ये, हात धुवून.
हो, तिकडे सरका ना तुम्ही थोडस. का नाही
चला थांब ना.
हे का रुद्रा?
ते पण देऊ का? आई आली अडचण करायला.
राहू दे.
जाय जाऊ दीदी तू.
मग तू एक काम कर ना, आई.
मी ठेवू का इथं बत्ता?
गोन्या गोन्या सावध.
चपाती तीन सांगितली होती बुवा.
हा, राहू द्या, ते दिदीन त्या घेतील ना.
घेऊन जाऊ का ते?
नाही.
लागणार.
तर आमचं डिनर झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय.
नको, दुसरं लाव का शुभांगी, दुसरं लाव.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.